हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तुमचं जेवण झालं का भाऊ बहिणींनो? आमचं तर काय नाही जेवण झालं, करायचंय आम्हाला जेवण.
गाडी गाडी
त्यात तुम्हाला सांगते, पिंकीची जी आजीबाई आहेत का नाही, ती गेल्या होत्या इलेक्शनसाठी वोट करायला.
काल वाढायची
तर वोट करून आलेल्या आहेत त्या आपल्या म्हणजे त्यांच्या नातीकडं.
अगं झोपू दे की त्याला.
साधारणपणे 4-5 वाजता आले असते ना, 4-5 वाजता, 4-5 वाजता आले आजी.
काही खेळ नाही काय ते? हा उठ, स्वेटर घाल, जेवायचं.
तर मस्तपैकी तुम्हाला सांगते, आजी नाही का नाही बाळासाठी लय भारी भारी आणलेलं आहे भावा बहिणींनो, जुन्या मॉडेलचं.
नको जेवू बस.
कारण की मला तर तसली टोपी लय आवडते आणि आपल्याकडे तर तसली सापडतच नाही. पण आजीनं जुनं माणूस ती सोनं असतं, जुनं माणूस ते तुम्हाला सांगते जुन्या चॉईसनंच आणणार. तर त्यांनी एक टोपी आणलेली आहे ती रिबनीची, ती कुठे ठेवली पिंकीनं काय जणू. तर हो का कसं काय नटावलंय, काय नातू का पंज का काय लागतं का?
ठेवली का कोण गाडी पणजी लागते ते
पणजी पणजी
हा ते आजीबाई आहेत का नाही, ह्या जी पणजी आहे ती. आणि हे कोण लागणार, खपार तोंड का काय म्हणते ती,
ना, परतोंड
परतून
परतुंड.
खपर तोंड बघितल्या मग म्हातारीचं नशीबच बदललं.
<laughs> तर ही परतुंड, तर परतुंडाला अगं बाया बाय बाय आजीबाई न नाद करायचं म्हणजे आजीबाई सुद्धा आहे ना, तुम्हाला सांगते हौशी आहे त्या बरं का. पिंकीच्या दवाखान्यात होत्या का नाही त्यावेळेस पण तुम्हाला सांगते त्यांनी एक टोपी म्हणून दिला आणि एक आपल्या बाबड्याला हायच. तर चला आता पिंकीला ह्यांना म्हणलं की तुम्ही आता माझ्याशिवाय तर काय ती चला चला म्हणते जेवाय, पण पिंकीला म्हणलं तू जेवण कर, जेवण करून घे. आजीबाईंना पण तुम्हाला सांगते जेवण नाही, राजूनं तर सकाळपासून केलं नाही, त्यांना म्हणलं तुम्ही जेवण करून घ्या, तर मी बबडून गेला घेऊन बसते.
झोपलाय बघडो घ्या, चला जेवायला.
झोपलाय का बबडून घ्या, झोपलाय बबडून गेला, उठला का असं करतोय आ ई करतोय या बबडू. नाही ते लिमगावला गेलेला हाया खायला आणायला.
पिके तुझ्या तोंडाला बांधला
ए चला ते आजीनं वाढवून ठेवलेलं आहे, बसा जेवायला.
चल मारे, चल चल
चला पिंके
टाकी त्याचा हात
बाबा.
जा जेवायला.
चला तुम्ही पण
मग मी पण येते, त्याला खाली टाकी गादी कुठे, त्याला आधी झोपवून जा.
जाय जाय या पोरीला घ्या पहिलं खाली माहिती म्हणते मम्मी.
तर परतावडा आहे का नाही त्याला चांगलं पैकी मस्तपैकी असं आजीबाईंनी नटावलेलं आहे बरं का मस्तपैकी.
स्वेटर कसं दिसतंय बरं?
बाब्या तर कसा दिसतोय यार.
बाब्या गार लय लागतंय म्हणून त्यांनी तुम्हाला सांगते पाय मोजापासून घेऊन आले ते पाय सॉक्सन बिक्सन ह्या नाद करायचा नाही साहेबांचा.
स्वेटर
सॉक्सन बिक्सन आजीबाईंनी घेऊन आल्या ते.
असं ठेवायचं त्या असं
ती पण तुम्हाला सांगते चॉकलेटी कलरचाच ही सुटर, चॉकलेटी कलरचाच मोज, नाद करायचं नाही आजीबाईंचा सुद्धा.
असं असं ठेवायचं
आणि मायरे कशी करते यार?
आजीबाईंच्या हातची कालवण लय भारी असत. असं राजू सारखा स्तुती करत असतो बरं का, म्हणतो की अगं काय कालवण करते म्हणलं आजी.
असं ठेव त्याला असं.
म्हणजे आमची एक आजी अशीच होती, ती पण कालवण अशीच करायची. तर सारखं नाव काढते ते, म्हणजे सारखं नाव काढतो राजू की आजी लय भारी कालवण करते, लय भारी कालवण करते, एक नंबर कालवण असतात.
खरंच कालवण एक नंबर असत.
तर मग तुम्हाला सांगते आजी आल्या परत ते दोघं जण आजीला नेलं घरात भाजी ही आणायला, त्यांनी वांगी केले, त्यांनी वांग्याचं कालवण मी केल्या होत्या जेव्हा त्यांनी बाजरीच्या भाकरी पण घेऊन आल्या होत्या, मी केल्या ज्वारीच्या भाकऱ्या 2-3.
असं ठेव त्याला,
मायरे गप म्हणलं की आजी असतोपर्यंत भाकरी करावं,
त्याला असं ठेवायचं.
काय खातो बाजरी भाकर?
त्याला बाजरी आवडते.
बाजरीची भाकर खाणार आहे मी.
हो काय पोरीला सगळेजण जेवाय जेवाय म्हणतात, पोरगी हाला नाही तिथनं. बाहेर ये, एक जेवाय चल की, अगं ये की, ये ये. त्यांना खायचंय चायनीज, खायचंय चायनीज.
हा का उठ की.
चायनीजचा लई लाड तिला बंद करून टाका. कुणी तिला चायनीज कमी जाणार.
मग काय ते चांगलं असतं व्हय, लय तरी बाहेरचं तसलं खायला.
तिला लई याड लागले ते चायनीज आठ पाच.
आमच्या चायनीज खाऊन बघा म्हणून सांगितलंय.
तिला आम्ही अकलूजच्या बाजारात 2 रुपयाला ऐकणार आणि 3 रुपयाचं लेकरू आणणार.
आपण तर किती बरं पिंकी आणते तुम्ही चायनीज, मला किती खाखा म्हणतात, आपण एक घास सुद्धा शिवत नाही.
खायचं नाही, चांगलं नाही ते.
नाही नाही.
हो का पिंकी बी खाते आज तिखट, थोडंसं तिखट तिने घेतलेलं आहे खायला, नाही तर दुधाबर भाकरी चुरून खा.
या जेवा भाऊ बहिणी.
होय पिंके, तिला 2 रुपयाला अकलूजच्या बाजारात विकायची.
बबडो गेला तिथं टाकलाय बबडो घ्यायचं.
हा, रुपया टाकून आपण दुसरी पोरगी आणायची.
आता कसं असतं माहिती का बारक्या लेकरांचं,
मायरीला पण नाही का असं
आई आई जेवायला लेक ए तुम्ही माया लेकरं का बसार,
की उठ की. माझ्याकडे बघते कशी बघती राग.
कसं असतं माहिती आहे का बारक्या लेकराचं, आई जेवाय बसली की हमखास तुम्हाला सांगते हटकून तुम्हाला सांगते उठणार रडणार, असं लेकरांचं असतं या. तरी पण तुम्हाला सांगते ना पाजून टाकलेलं आहे. ती पोरगी लय लाडाची आहे, बापाच्या बापाच्या लाडाची.
इथं टाकलं असं मी नेमकं त्यानं बघितलं असं.
झोपला.
कसं काय केलंय त्याला मग बरं
भारी एकदम.
हा अरे जेवाय बोलाव की भावा बहिणींना, नाही बाई बोलवायचं.
ही क्या का गिळून तर या आपल्या भावा बहिणींनो मित्रांनो सर्वांनी जेवायला.
हम्म
आता पोटचा गोळा किती जरी केला तरी असतो, पण ती तिकडं हाणतोय नुसता देवावर, तिकडे येडा तिकडे येडा.
हम्म
अगे की
त्याला खायचंय चायनीज पोटच्या गोळ्याला.
ये आणू म्हण, चल लगेच जाऊन आणू. थांब ये म्हण, ये ये की बरं आणू
ह्या पिंकीची आजीबाई आहे त्या बरं का, मी व्हिडिओमध्ये अजून घेतलं नव्हतं पण त्यांना मी म्हणजे पहिली आजी आहे त्या म्हणून पिंकीच्या, कारण की बऱ्याच भावा बहिणींचं बी म्हणणं होतं
बघितलंय का आजीला आमच्या भाऊ?
हा
होय का
बघितलंय की
काय माहिती बा.
काय माहिती.
बघितलंय आमच्या व्हिडिओमध्ये.
तर एकदम भारी स्वभाव आहे बरं का ह्यांचा भावा बहिणीने, एकदम मस्त माणसाचा स्वभाव लगेच ओळखू येतो आणि भारी स्वभाव असला पण पाहिजे.
ये की.
असं बघितलं का?
आणि ती कशी आहे?
आणि ती तर तुझ्यापेक्षा बी जबर हो का,
हा गं बाय
ही आहे ना ही हिच्यापेक्षा बी
ये.
भात घ्यायचा तुला?
जबर हाय. हाय नाना गेलाय, नाना नाना गेलाय, टेन्शन घेऊ नकोच.
बरं का.
आज पोटभर जेवणावर घरी बाई.
आज निवांत का पिंकी बी म्हणते आज पोट भरून जेवणार, जेव उलट पोट भरून.
तिथं जेवली सुद्धा नाही. माझ्या आजूबाजूच्या लेडीज खायच्या पण मी खातच नव्हती. त्यांचं तोंडाकडे बघत बसायची.
आणि मी पण सकाळपासून जेवण सुद्धा तिथलं कांदा पोह सुद्धा घेतलं नाही तर मी.
त्यानं तर खाल्लंच नव्हतं सकाळ.
हा हा.
मी तर घेत बी नव्हती तिथलं काय. तीच बळबळ घ्यायची
हा ना, सोडा लय असतो, सोडा
खा म्हणल्यावरती म्हणायची नका पटका फुगल
हम्म.
पोराचं पोट फुल.
बाया.
सोडा असतो ना त्यात, सोडा हे टाकते ते जेवणात.
हा हा
अगं चहा सुद्धा नव्हता बरोबर.
होय ना, असतं आता काय एका माणसाला तिथं करायचंय होय.
हा.
एक माणूस आहे तिथं करायला.
खा की मग.
आणि पाणी सुद्धा नाही तिथं.
काय
खायचं नाही तिला.
पाणी तरी होतं का?
जेव की.
जेवायचं नाही बाळा, कसं करते बाळा ते.
फिल्टरचं पाणी.
नाना आल्यावर जेव्हा नाना गेलाय आणायला.
खा की मारो भाकर.
पिंकी जेवते. पिंकी म्हणते की बाई आम्ही तिथं जेवली नाही, पोट भरून. उलट पोट भरून खा म्हणलं तिला.
तिथं खाणार मी घरी.
उलट खा.
खाऊ वाटत नाही हॉस्पिटलमध्ये किती बी गेलं तरी.
खाल्लं की तेवढंच अंगात ताकद येते उलट खाल्लं की.
खाऊ वाटतंय पण ती खात नव्हती. दुसऱ्याच्या तोंडाकडे बघायची आणि गप बसायची.
होय ना,
खायचं असतं का कचकाटून
नाही दवाखान्यात खाऊ वाटत पण आहो.
आणि उद्या तर बेत एक नंबर मुंडीचा,
तू टाक मिळून.
उद्या काय भेटते कशाचं करणार आहे माहिती का? आजींची मिळून मिसळून करणार आहे ती.
बोकडाच्या मुंडीचा आणि खुऱ्याचा.
पार्टी आहे आजीला
हा.
काय
आणि आईला पार्टी.
हम्म
आईला आणि आजीला पार्टी आहे राजाकडं.
तुम्हाला मला
हा माझं बघू,
बोकडा नाही.
हम्म.
मी गेले सकाळचीच निघून तर कशाची राहायची पार्टी माझ्या तसेच.
काय तुला जाऊ देतोय का आम्ही?
खाऊ
हा
तुला देवांना बांधून ठेवणार.
उद्या जावं म्हणलं घरी आपलं.
हम्म. जायचं नाहीत ना 6 महिना.
होय बाबा बहीण, सव्वा महिना हलू नको म्हणतोय. कामाला जाऊ दे आपलं, हप्ता फुप्ता आहे तर.
नाही बाबा,
लय डोक्याला ताप आहे भावा बहिणीला काय सांगायचं.
काय सुद्धा नाही हप्ता नव्हतं. काय लय पैसे नाही तर थोडके.
थोडक्यात 2000 महिन्याला थोडं वाटत आहे ते टायमाला.
हं.
अगं हप्त्याला पैसेच नाहीत अगं.
हम्म.
हप्ता जर आला का नाही भावा बहिणीनं खायचं कमी ठेवावं लागतंय घरातलं,
हम्म.
मग
पण हप्ता भरावा लागतो हे का नाही.
हम्म.
आजी भाकरी चुरा आणि लय बारक्या दिसत घेतलंय तुम्ही, बारक्या दिसत घेतलंय येतं का खायला?
कालवण घे की.
बारक्याच बरं.
पहिले माणसं का बारक्यातच खाते ती, ती म्हाताऱ्या सुद्धा ग्रीपवरच्या.
त्यांचं एवढंच अन्न असतं पण चविष्ट.
हा हा बारक्या भांड्याशिवाय खाणं नाही.
हा,
आपल्याला कसं मोठं भांडं लागतं.
त्याला टेकून खाणार पण दीड भाकर खाणार.
हा चवीचं
हम्म.
कालवण घे आजी.
चवीचं भाकरी चुरा खावा.
बरोबर.
उद्याच्याला बेत आहे राजा कोणा मस्तपैकी पार्टी आहे सगळ्याला.
हम्म.
सगळं माहेर
आणि नशिबाने मला 3 आज्या मिळाल्या त्या
नशिबाने ते आजे भेटले ते.
आणि सोन्यासारखा अन्न चारणाऱ्या.
पण त्या आज्याला सांगितले का तुझ्या तुला लेकरू बाळ हे झालंय म्हणून पोरगा सांगितलं का त्या दोघीला?
मग पहिलीच खुशखबर आहे की त्यांना.
होय का?
हा,
मग आहे मग.
गजरा
गजरायला आजीला.
अरे म्हणजे सांगितलं मग काय मग.
लय जवळचं नातं आहे त्यांचं.
हा
बरं लागते माय.
बरं
होय ना,
हो, फोन करू की थोड्या वेळाने
लागते.
फोनच लावा ना त्यांचा. मग अशीच गेलता आहे ना
लागतोय. होय, दुसरा एक नंबर.
दुसराच. हा का हे
म्हातारा बी आलंय तिथंच.
असलं आहे आमच्या पोरी. ठीक आहे, भात घेतला होता तू? घे की भात मग.
दुधात घेते दुधात.
आमचं नशीब लय मोठं म्हणावं लागतंय मग.
भात खा, दूध खा.
हम्म
हा
हा, नाटुंद परतुंड.
हम्म
काय ग?
नाचू नको.
काय होत आहे?
होय, नाचते या.
खाजवतोय.
मायला का नाही चिगडी झाली बरं का.
चावलंय तिला काहीतरी. आजी भाकर ही बाजरीची भाकर लय चविष्ट आहे हो.
देशी बाजरी.
हा ना, चव लागते त्याची, गोड लागते भाकर है ना?
होय.
5 क्विंटल घेतली या. माझ्या.
हो ना, चव लागते चव.
5 क्विंटल, 1 क्विंटल दिला इकडं.
हो ना, चवीला आहे बाजरी. तिथं चाललाय तिकडे डान्स होऊ द्या. तर चला भाऊ बहिणी, मस्तपैकी असा आता आपला बेत आहे. आजीनं केलेलं आहे फोडीच्या वांगीचं कालवण, आईनं केलं होतं अंड्याचं कालवण, आम्ही खातोय आपलं वांग्याचं कालवण, भात, बाजरीची भाकरी. राजू पण पोट भरून जेवतोय. मायरे पिके तू पण पोट भरून जेव, आजी तुम्ही पण पोट भरून जेवा. त्याच्याला आता मी पण पोट भरून जेवती. मायरेला काय भूक नाही लागली, मायरे नाना येईल तवा खाईल. तर घ्या मग सगळ्यांना आपली काळजी. Bye bye.